हायस्कूलच्या शिपायाच्या मुलाची मंत्रालयीन क्लार्कपदी निवड. तिरवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या सूरज सत्ताप्पा कांबळे यांनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद विद्या मंदिर तिरवडे या प्राथमिक शाळेत पूर्ण करून माध्यमिक शिक्षण छत्रपती शिवाजी high school and junior college, Tirwade येथे पूर्ण केले. नंतर शहरी गारगोटी येथे कॉम्प्युटर डिप्लोमा पूर्ण करून इचलकरंजी येथील DKTE कॉलेजमधून BE केली व कॅम्पसमधून मुंबई येथील मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये निवड झाली. नंतर सदरची नोकरी सोडून स्पर्धा परीक्षेत उतरण्याचा निर्णय घेतला. कोल्हापुरातील युनिक अकॅडमीत 2 वर्ष अभ्यास करून पहिली परीक्षा 2016 साली व त्या परीक्षेमध्ये हवे तसे मार्क न मिळाल्यामुळे परत एकदा नव्या जोमाने अभ्यासाला सुरुवात केली. परीक्षेची तयारी केली व दरम्यानच्या काळात कोरोनाची लाट आली आणि मनापासून केलेली तयारी वाया गेली. मात्र खचून न जाता परत एकदा नव्या उमेदीने अभ्यासाला सुरुवात केली. 2023मध्ये MPSCची पूर्वपरीक्षा कोल्हापूरमध्ये दिली व ती पास झाल्यावर अभ्यासाकडे जास्त लक्ष देऊन MPSCची मेन परीक्षा पुणे येथे दिली. टायपिंग स्किल टेस्ट मुंबई येथे 1 जुलै 2024 व 8 जुलै 2024 रोजी दिली. सदरची टायपिंग परीक्षा चांगल्या टायपिंगने पास होऊन यशाला गवसणी घातली. त्यांचे वडील साताप शामराव कांबळे हे वसंतदादा पाटील शिक्षण संस्था, वेसर्डे या ठिकाणी नाईक पदावर काम करतात व त्यांची आई लक्ष्मी सत्तापा कांबळे तिरवडे गाव तिरवडे येथील ग्रामपंचायतच्या माजी सरपंच आहेत. सदरच्या परीक्षेसाठी वैभव अकॅडमी गारगोटी व वैभव शेळीकर यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. या निवडीबद्दल त्यांचा सत्कार व अभिनंदन जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुभाष वेतुर्लेकर, हिंदुराव गुरव, केशव गोजारे, गजानन वेतुर्लेकर, काका गोजारे, शिवाजी गोजारे, दत्तात्रय भेंडोडेकर, इंद्रनील नांदेकर, सत्यजित वेतुर्लेकर, गजानन मोहिते, शहाजी बोरोडेकर, संजय गोजारे, प्रवीण पाटील, तुषार सावंत, शौकत जमादार, अजित सुतार, संदीप सुतार, मारुती कांबळे, अशोक देसाई, बाजीराव देसाई, शरद गोजारे, साहिल गोजारे व सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील
यावेळी आदी उपस्थित होते.
Live Maharashtra 9, Bhudargad.